तर सुप्रभात मित्रांनो, कसं आहे सगळेजण व्यवस्थित ठीकठाक असणार. तर 2-3 दिवस आपलं ब्लॉग आलं नाही, कारण की कामावर होतं इकडे तिकडे, म्हणून आपण ब्लॉग काय बनवलं नाही. तर आज सुट्टीवर आहे, कारण की सुट्टी घेतली आज कामावर, आज स्टार्ट केली. आणि सकाळ सकाळी की नाही मम्मीने अशी काळी चहा बनवल्या, काळी चहा पिऊन घ्या. पांढऱ्या चहापेक्षा ना काळा चहा पण एक नंबर वाटते प्यायला. चला आज बघूया काय काय करायचं काय काय नाही. आली दीदीच्या घरी, जरा सुट्टीवर दीदीच्या घरी आले काय, आणि वाजले टाइम किती, 10:30 किंवा 11 वाजले. आणि हा बाबा आत्ता चहा प्यायलाय, लगेच लाजून फोन गेला. काय एवढं लाजर आहे, कॅमेरा समोर की नाही अजिबात येत नाही. येत आहे एकटा इथं बसलाय. आणि हे आमचं कीर्तन blogger, blogger big fan, big fan. हे आम्ही बिग फॅन हात मिळवले, हे बाबा हात पण मिळविना. Big fan, big fan.
धन्यवाद धन्यवाद.
हा असं आमच्याकडे लक्ष असू दे.
देऊया देऊया.
काय देणार लक्ष व्हिडिओ मध्ये काय काय बोलते. आता मी घरी आले दीदीच्या ना, आता परत दीदीच्या इथं घरी जाणार आहे. येताना बाचीला आणलेलो काय, ती की नाही मागायला आल्या, चला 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 म्हणून. कुठं जायचं आपण, कुठं कुठं जायचं? तिला फक्त असं गाडी पेरलं भेटली बास, आहे की नाही. कुठं जायचं? तर आमचं दर्शन आहे ना, घरासमोर सगळं क्लिनिंग करलाय. तर आपण जाऊ दीदीच्या घरी. ही बाचील तिकडे सोडलेलं दुपारी, तिला जाऊन घरी सोडायला आला. चला तर फायनली मी दीदीच्या घरी आले. आणि ही आपली दोन बाची आहेत, ही बारकी, ही त्याविषयी मोठी. काय ग त्रिशा? हय पडली पडली आदिरा, त्यांनी पडली, आदिरा म्हणतो. पडली तू, पडलीस ना, पडलीस ना, पडलीस ना. आता ही पडली जोरात, लई जोरात, पण सांगी ना कशी पडली. कशी पडलीस तू? ढबुक करून पडली. दीदी पडली का नाही? कशी पडली दीदी? हे सांगाल्या कशी पडली दीदी. तर हा आपला बाचा, बारका बाचा म्हणजे की आमचा तनुचा भाऊ, लहान भाऊ. तर फायनल मी तनुला की नाही घरी आणून सोडले, व्यवस्थित ठीकठाक आणून सोडले. तर घरी आणून सोडले की नाही, सोडले की नाही बोल की. तर कॅमेरा समोर नाही बोलत ही, लई लाजत्या, लाजरी तनू आहे, लाजरी तनू. तर फायनली मी माझ्या बाचीला त्यांच्या घरी सोडून आले आणि मी आता आली माझ्या घरी. तर मला लाईट लावूया, लई अंधार झाले.
हां, तर मी माझ्या बाच्चीला की नाही त्यांच्या घरी सोडून आली आणि मी आली माझ्या घरी. आणि घरी आलं बाहेर खिडकीतनं बघते काय असलं मस्त व्ह्यू झाला आहे की काय सांगायचं, पहिल्यांदा बघून घ्या, असलं भारी ते व्ह्यू झाला बघण्यासाठी. तर आज आपल्याला जायचं होतं की एका सनसेट पॉईंटवर, तर सोन्या आले म्हणून त्यासाठी आम्ही गेलो नाही. तर आज नाही जमलं तर उद्या नक्की जाणार आहे. आणि उद्या सनसेट पॉईंटवर गेला मस्त इथं झकास असं याच्यापेक्षा खतरनाक व्ह्यू दिसते दिसायला ते. तर बघूया कसं होते कसं नाही. तर पहिला गेला आपण TV चालू केली, पण TV लावलं नाही, आता TV चालू करूया. तर आता जरा TV पण बघून घेऊया, मग नंतर बघूया आणि काय काय व्हिडिओ बनवतोय. आणि 3-4 दिवस झालं कंटिन्यू व्हिडिओ नाही बनवलो आणि त्यामुळं काय बनवायचं काय नाही ते समजेना. बघूया आता काय काय बनवते. तर चला, तर मित्रांनो मी आजचा ब्लॉग आखरी इथेच एंड करते आणि आजच्याला एवढंच होतं. आता बाकीचं उद्या भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगने. चला बाय.